शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरून घेत असतो. आजचा व्हिडिओ हा असणार आहे रहाणे ॲग्रो बायोटेकचं एक दर्जेदार उत्पादन, ज्याचं नाव आहे बायो 1008. ही बॉटल जी तुम्हाला दिसते ही उत्कृष्ट जैविक पद्धतीनं अळी नियंत्रण करण्याचं काम करते आणि म्हणून तिचा व्हिडिओ करणं या ठिकाणी मला उचित वाटलं. आपण डाळिंब करत असताना किंवा कुठलाही भाजीपाला पिकात काम करत असताना आपण पीक चांगलं आणतो, त्याचं पाणी व्यवस्थापन चांगलं करतो, परंतु एक हात तुमचा अळीचा न गेल्यामुळं अळी बऱ्यापैकी तुमचं नुकसान करतं. उदाहरणार्थ डाळिंबामध्ये एक एकरामध्ये उदाहरणार्थ जर 4-5 कॅरेटची जरी नुकसान झाली तर जिथं 600-700 रुपयाचा खर्च आहे आणि 10 कॅरेटचं नुकसान झालं तर कमीत कमी 10-20 हजार रुपयाची तुमचे नुकसान होत असते. म्हणून वेळेमध्ये डाळिंब सेटिंग झाल्यानंतर महिन्यातून 1.5 महिन्यातून एखाद्या वेळेस का होईना या ठिकाणी आपण कीटकनाशकाची फवारणी केली पाहिजे. आता सतत सतत आपण केमिकलयुक्त कीटकनाशकांचा जर वापर केला तर आपल्याला त्याचे समजा उदाहरणार्थ सेटिंग पिरियडमध्ये आपल्याला करता येऊ शकत नाही, पण सेटिंग पिरियडमध्ये हा बायो 1008 1 मिलीनं प्रति लिटर पाण्यात मिक्स करून आपण याची फवारणी करू शकतो आणि अतिशय उत्कृष्ट याचे रिझल्ट आहेत. म्हणजे सर्व प्रकारच्या अळीचं नियंत्रण जैविक पद्धतीनं होतं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही तुमच्या प्लॉटवर जाल तर फुगलेल्या अवस्थेत, सडलेल्या अवस्थेमध्ये ती अळी तुम्हाला पाहायला मिळते. आता कुठल्या कुठल्या पिकासाठी बायो 1008 चालतंय तर डाळिंबामध्ये चालतंय, तुमची जर बोर असेल त्याच्यासाठी चालतंय, ॲपल बोर असेल त्याच्यासाठी तुम्ही वापर करू शकता. भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो सारख्या पिकामध्ये बऱ्यापैकी अळी नुकसान करते तर तिथेही तुम्ही वापर करू शकता. तुमच्याकडे कोबी असेल, फ्लावर असेल, वांगे असेल, विशेष वांग्याच्या बाबतीत की वांग्याच्या पिकामध्ये सर्वात जास्त समस्या असते अळीची. मग आपण बऱ्यापैकी चांगले चांगले औषधं आपण वापरतो तरी पण कधी कधी अळी नियंत्रणात येत नाही. तर इतर स्प्रे करत असताना एखादा स्प्रे या ठिकाणी वांग्यामध्ये सुद्धा बायो 1008चा 1 मिली प्रति लिटर पाण्यात मिक्स करून जर तुम्ही फवारणी केली, मकामध्ये केली, मकामध्ये सुद्धा अळीचं भरपूर नुकसान होतं, ती पानं खाते, परिणामी मकाची वाढ होत नाही. तर मका पिकामध्ये सुद्धा हिचा वापर होऊ शकतो, हरभरा पिकात याचा वापर होऊ शकतो. म्हणजे तुमचं पीक कुठलंही असो या ठिकाणी तुम्हाला अळी नियंत्रण करायचे असेल तर बायो 1008 हा अतिशय उत्तम आणि सोपा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास न होता जैविक पद्धतीने नियंत्रण करणारा हा प्रोडक्ट आहे. तर हा प्रोडक्ट तुम्ही ऑल महाराष्ट्र या ठिकाणी मागवू शकता. स्क्रीनवर या ठिकाणी नंबर दिसत आहेत, तुम्ही आम्हाला नक्कीच कॉल करू शकता. रहाणे ॲग्रोबायोटेक अनेक जैविक उत्पादनं देत असताना हा सुद्धा खूप चांगला प्रोडक्ट आहे, याचा सुद्धा वापर तुम्ही करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.